नमस्कार मंडळी, संध्याकाळचे सात वाजले आता.
नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं आमच्या ब्लॉगमध्ये.
आमच्याकडे काय झालं, दोन तीन दिवसापासून लाईटच नाही. फोन बी दुसऱ्याच्या घरून चार्जिंग करून आणतोय आम्ही.
आणि हा चार्जिंगचा लाईट आहे बघा,
हा पण दुसऱ्याच्या घरून चार्जिंग करून आणला.
म्हणजे कसं दोन तीन तास चालतो आणि स्वयंपाक आणि जेवण होते.
समूला फॅनची सवय आहे, त्याच्यामुळं तिची बी झोप नाही नीट होऊ राहिली,
तिची नाही उरायली आणि माझी नाही उरायली.
कारण फॅन बंद आहे.
रात्रीची उठून बसती, तोंडाला फुकावं लागतं तिला, नाही तर रडतच राहू राहिली.
हा, आणि सकाळचा ब्लॉग बी याच कारणामुळं आला नव्हता की रात्री चार्जिंगच नव्हती फोनमध्ये, तर लय अवघड झालं.
बरोबर आहे,
आता कधी लाईट येते आणि काय येते.
सांगताच येत नाही.
हा मग समू,
तिचा दिवस प्रॉब्लेम आहे, लाईट नाही तिला नाही करून राहिलं
हा ती म्हणती हा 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 तुम्ही बोलू राहिले ते बरोबर आहे, हा लय मोठी समस्या ही, असं सांगत होती ती.
है ना.
तर चला आता स्वयंपाकाची वेळ झालेली आहे.
इकडं चहा ओतून ठेवलेला आहे बघा सोनूश बाप्पाचा आणि माझा. आईला चहा नेऊन दिला तिकडं. आणि बघा पीठ भिजायचे, कंट्रोल्याची भाजी करायची कोरडी.
करटुले काय झालं की
हा ते लाईट नसल्यामुळं ते फ्रीजमध्ये ठेवलेले होते मी, तर हे बघा इकडे ठेवलेले मी ते पिवळे.
तर खराब व्हायला लागले पा.
हा सगळाच भाजीपाला खराब होतोय सोनूश बाप्पा.
हे करटुले म्या लय हौशीनं आणले, तीस रुपये पावशेर, आणि फ्रीज बंद आहे लाईट नसल्यामुळं, तर भाजीपाला खराब होऊ राहिला.
हो लाईट. हा तर आता करटुले करते मी कोरडे, कारलं करते कोरडं, आणि सीता नाही वरण दिलेलं आहे बघा घट्ट, तर याला थोडं पतलं करून घेऊ, म्हणजे मी खाईन आणखी कोणाला खायचं ते खाईन.
हा हा
आणि कोरडं कोरडं चहा जातो.
ठीक आहे, चला मी आता बाकीचे मेंबर दाखवते काय करू राहिले तर.
एक मेंबर आत्ताच आला वाटतं बाहेरून,
हा, फोन चार्जिंग लावलं तुम्ही? माझ्या मित्राचे नेऊन आता घेऊन आला होता. माझा क्लास सात वाजता.
मामा आले वाटतं
बाबा पण आले.
तर श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.
आत्ताच. दिवा अगरबत्ती केली मी.
हे वडील आहे माझे. बसा ना दादा, बसा खुर्चीवर. माय काय केलं मग आज?
आज मक्का जमा केली.
शिवाप्पाच तिथं का?
हा.
तर आता तू स्वामिनीला सांभाळते का मग?
हा, आता सांभाळते मी.
हा
राहते का तुझ्याजवळ?
हा, राहते.
आत्या सांभाळीन तिला, मी स्वयंपाक करते आता पटपट.
आम्ही काय करतो, उजेडा उजेडाचं पटकन स्वयंपाक करून घेतो आहे ना.
हा
हा, घ्या.
आज काही लय खेळत नाही बसत, कारण लाईट नसली की सुधरत नाही.
नाही नाही, लाईट असली की माणूस निश्चितीनं करतो.
चाल मग.
चला चला.
सोनूश मम्मीला म्या करटुले आणि कारले कापून दिले पा. तर हे त्याला मिठात कारलं करणारे आहे ना ग, आणि चिंच टाकून
हा चिंच टाकून तर मी अशी टाकून दिले बघा कारले धुवून डायरेक्ट कढईमध्ये, तेल नाही काही नाही काहीच नाही त्याला,
चिंच वगैरे टाकून करणारे. याच्या अगोदर आपण रेसिपी दाखवली होती, सगळ्याला आवडली होती.
तसंच करणार आहे.
हा, आणि आता याला असंच हलवत राहणार आहे बराच वेळ.
आणि याला असंच दोन दोन मिनिटाला दोन दोन मिनिटाला चांगलं हलवायचं, म्हणजे जे कडू पाणी आहे ते सगळं मरून जातं.
दाखवतो थोड्या वेळानं कसे होते हे कारले.
हा
कारलं ह्या असं उस्तर याला
कलसून घेतलं.
हा, बिन तेलाचं. बघा हे असं काळं काळं उस्तर एकदम. यातलं सगळं पाणी आता आटलं.
तर त्याला एका प्लेटमध्ये काढून घेते बघा मी आता.
आज आम्ही कारलं करणार नव्हतो, पण आमचा भाजीपाला खराब होऊ राहिला लाईट नसल्यामुळं.
तर म्हटलं सोनचोपाला करूनच टाकू आज मग.
फेकून दिले तो ते खराब कारले,
हा नेले आत्ता बाहेर.
अर्धे कारले खराब झाले, त्याच्यामुळं मग म्हणलं करून घेऊन खाऊन घेऊ पोटाला फेकून दिल्यापेक्षा.
बरोबर आहे. तर गॅस फुल केला, कढई ठेवली आणि त्याच्यामध्ये आता हे एक दीड
दीड पळी तेल टाकलं.
हा इकडे चिचा आणून ठेवल्या बघा.
हम्म
चिचा, कारले, हळद आणि मीठ
एवढेच पदार्थ लागते आपल्याला.
एवढेच पदार्थ लागते. ते चीच आहे बघा,
त्यालाच चीज टाकली सोनूच्या मम्मीनं.
ती चांगली हलवून घ्यायची. हाफ गॅस करायचा. हळद.
हळद मांदळ वांदळ टाकली, कारलं टाकलं आणि ह्या कारल्याला तेलामध्ये तळणं चाललं आता आहे ना.
हा
हे कारलं मला लय आवडतं, मी लहानपणापासून खातो, कारण मै माय बी असेच बनवती. मोठी माय,
हा
तू मोठी मायकडूनच शिकली वाटतं.
हा
तू कुठून शिकली?
माझ्या मनाची रेसिपी आहे,
अरे बापो, मायकडूनच शिकेले तू.
मी आत्याकडूनच शिकले. मला काही येत नव्हतं कारलं. मी पहिले कसं कारलं केलं ना तर ते कडूच व्हायचं.
हा,
मग नंतर आत्याने मला असं शिकून दिलं आणि मी हे शिकले आणि आता माझं बी कारलं काही कडू होत नाही.
आता हे मस्त तेलामध्ये तळलं पहा.
आता मी आता याच्यात चवीनुसार मीठ टाकणार आहे.
हा, हे चाललं मीठ.
थोडं मीठ जास्तच टाकायचं चवीनुसारपेक्षा.
हा, तोंडी लावायला खाणार आहे ना आपण, तर भारी लागतं जरा थोडं खरट बी असलं तरी.
हा ते छान लागतं. तर मस्त आता हे कुरकुरीत होतं पहा, आताही भारी लागतं. संपून जाणार आहे कारलं संध्याकाळीच, मला माहिती.
पाणी गिन टाकणं पडतं का असंच?
नाही नाही काहीच नाही. हा मीठ टाकलं ना आपण, छान हलवून घ्यायचं मस्त.
हम्म हाफ गॅस आहे खालून, झाकण ठेवून द्यायचं. आता होऊन जातं ते.
हा दहा पाच मिनिटं मस्त होऊ द्यायचं. तर लोक आपले कामं करून घ्यायचे. आता माझं बी काम आहे इकडे, भाजीचं मी करून घेते.
तर आता आपण करटुल्याची भाजी करणार आहे.
तर मी काही केलेलं नाही बाबा कंटुल्याची भाजी कधीच.
कढीपत्ता आहे का घरात?
नाही, कढीपत्ता नाही.
ह्या अशा चार चार फोडी करून घेतल्या म्या करटुल्याच्या.
हा
इकडं लसूण आणि मिरची कुटून घेतली, कांदा कापून घेतला करटुल्यासाठी.
आता तुम्ही मला सांगा, मी तस तसं करते सोनी पप्पा.
करटुले कसे बी चांगलेच लागते कर.
त्याला आमचीच चव आहे.
तेल टाकलं दोन पळ्या,
बस.
मागच्या वेळेस मी फोडीले बारीक केल्या त्या, तर त्या लय नरम झालं ते, तर ह्यावेळेस मोठाले फोडी ठेवल्या.
मधून मधून याला हलवत राहायचा.
एक पीस खाऊन पाहू का?
इतक्या लवकर कसा कडूपणा मरण त्याचा.
थांब ना,
राहू दे त्याला असंच उघडत.
एक पीस घेतला मी खायला. हम्म
हम्म
कडू आंबट खरट अशी चव यायची, तोंडाला पाणी ना असं चव आहे.
होऊ द्यायचं थोडंसं आता मस्त.
हम्म
मस्त इकडे तेल गरम झालं बघा सोनू पप्पा. आता याच्यात टाकू राहिले मी मौरी. मौरी चांगली तडतडली, त्याच्यात टाकू राहिले जिरं. आता टाकू राहिले कांदा.
यात थोडा कढीपत्ता बी चांगला लागतो, पण आपल्याकडं नाही आहे.
नाहीये.
आणि याला आपण चांगलं तळणार आहे आता.
हम्म
कारलं लय जाड कापायचं नाही, मग ते कडू लागतं. पतल्या पतल्या फोडी करायच्या कारल्याच्या.
हा लवकर पण होतं आणि चवदार बी लागतो.
हम्म कांदा आपला चांगला खरपूस लाल झाला लगे. आपण मुद्दाम असा कांदा उद्याला चांगली चव येते मग, आहे ना ग.
हा चवदार लागतो.
ही मिरच्या आणि लसूण ठेचेले म्या, तो टाकला आता,
लसण याला चांगलं तळू देते मी, पण कसं थोडंसं झाकण ठेवते
कारण स्वामीनी झोपेले घरात.
तर लगेच ठसका होईल, तो उठून जाईल.
हा व्हिडिओ पाहत राहा शेवटपर्यंत. आता लय दिवसांना मोठा व्हिडिओ बनवू राहिलो मी, म्हणजे बनला तो मोठा आज, कारण रेसिपी दाखवली. समूचा आवाज येऊ राहिला
हा हा आई असं ना तिचं
हाय ना. सोन्याचा अभ्यास चालू आहे. आणि आपली बोट चोखी, बोट चोखू राहिली पहा.
बाहेर दाखवलं का ताईला
काय ग,
किती अंधार आहे म्हणून
अंधारच आहे आता बाहेर, लाईटच नाही.
दाखवलं का? हा
थोडं लवकरच टाकतो कारण ठसका उरायला. समूह उठम पुन्हा.
हा तर हे बघा स्वच्छ कंटुरले धुवून घेतले मी.
काय म्हणते तू त्याला?
कंटुरले.
कंटुरले, करटुले म्हणते त्याला, करटुले म्हणते, करटुले.
हा तर हे
टाक. ही भाजी झाली आपली, याच्यावर झाकण ठेवून देऊ आता.
हो थोडा गॅस फुल करते.
कांदा लसूण मसाला घेतला आणि थोडा हा गरम मसाला घेतो बस. हळद टाकायचं विसरलो होतो, थोडी हळद टाकून देतो वरून. हम्म
याला चांगलं हलवून घेते. आता मीठ राहिलेले त्याच्यामध्ये,
आता राहिलं मीठ.
आता मी टाकते त्याच्यात चवीनुसार मीठ.
मीठ टाकलं. आता काय करू, झाकण ठेवून देऊ है ना,
छान हलवून घेऊ आणि मस्त
थोडं वाफळू देऊ त्याला.
तर मी त्याच्यावर जातो.
तर झाकण ठेवून दिलं पहा आता आपण.
आता मी माझ्या वरणाची तयारी करते पटकन.
हा तू कर आता वरणाची तयारी. हा
तर मला वरणाला काही नाही, वरण शिजलेलं आहे, फक्त त्याच्यामध्ये गरम पाणी टाकून हटून घ्यायचंय.
हा हाटो.
इकडं करते, हे खाली ठेवते.
हम्म तुला काही लसूण गिसून सोलणं पडतो. कशाची फोडणी देणार आहे?
जिरं मोहरीची.
बस. याच्यात पाणी ठेवलं वरणासाठी.
आणि हे वरण आहे बघा,
मीठ टाकल्याने याला मस्त.
पाणी सुटलं छान
हा
आणि मस्त होते ते आता.
हा पाणी वगैरे जात नाही बरं याच्यात, चव चेंज होऊन जाते पाणी टाकलं तर.
नाही
आज फरशी घेतली, व्हिडिओ टाकलेला आहे, तर बऱ्याच ताईंना आवडली सोनूच्या मम्मीची चॉईस.
हा
आणि बऱ्याच ताईंचं म्हणणं होतं की पांढरी फरशी घ्यायला पाहिजे होती वास्तुशास्त्राच्या नियमानुसार, पण आता आम्ही घेतली. आता ती पांढरी आणि पिवळं पिवळी डिझाईन आहे त्याच्यावर, पिवळी डिझाईन आहे, तर आता घेतली, आता जाऊ द्या.
पिवळा, हा पिवळा पट्टा आहे त्याच्यावर. पिवळा कलर बी चांगलाच असतो, लाल आणि पिवळा शुभच असतो.
हम्म आता फोडणी द्यायची आपल्याला वरणाला, त्यासाठी तेल टाकलं, जिरे मोहरीची फोडणी द्यायची आहे.
तर एक पळी तेल टाकलं बघा ताई त्याच्यामध्ये.
स्टीलचं बघू नाही ते लवकरच गरम होत आहे ना.
हो, स्टील लवकर गरम होतं. हे गरम पाणी करून घेतलेलं आहे ताई इकडं, आता ते टाकते त्याच्यामध्ये.
झालं आता वरण बी आहे ना.
हा मीठ टाकून घेतलं इकडं. ठसका कशाचाच नाही उद्याला आज आम्ही.
नऊ वाजले पहा आता. समू झोपेले, सोन्याचा क्लास संपला आणि सोन्यासाठी आम्ही जेवायला थांबलो होतो. समू झोपेले तर जेवण होऊन जाईल.
आणि माझं किचन किचन सगळं व्यवस्थित आवरून झालं, ते पण दाखवा.
सोनूच्या मम्मीनं किचन वगैरे आवरलं आणि हे किचन आपण काढणार आहे बरं का आता.
आता लय छान किचन वाटा करणार आहे बरं मी,
लाल दगड घेतला किचन वाट्यासाठी,
लय मस्त. नाही केशरी मधून येतो ते थोडा थोडा,
इटकरी कलर आहे ना,
हा इटकरी कलर.
तर तसं राहणार आहे.
आणि
आणि हे अशा पट्ट्या गिट्ट्या राहणार नाही आता या.
नाही नाही मला ते आवडतच नाही असं. आता माहिती का, ही नि याच्यामध्ये ना असा उगा इतका गॅप राहणार आहे, त्याच्यामध्ये एकदम नाजूकशी पट्टी आहे.
तर हे याची जाडी कमी होईल का?
नाही जाडी नाही होणार.
इतकंच राहील रुंदीला.
हा तो दगड राहील, म्हणजे हा काळा जसा दगड आहे ना, तर हा काळा दगड असं इथपर्यंत राहील आणि मध्ये उगं बारीकशी पट्टी ती मी त्यांना सांगितलेली दादाला, ती राहणार आहे.
हम्म हम्म हा हम्म
पण भारी आहे आताचा किचन वाटा, मला लय आवडलेला आहे. आणि असा पण वाढून घेणार आहे बघा ताई मी. काय होतं माहिती का, इथपर्यंत माझी शेगडी बसती आणि मोठं हा
असा म्हणजे थोडासा पुढं येईल आता येऊ.
ताट बसलं पाहिजे मोठं पिठाचं पीठ भिजवताना, तर थोडंसं असं एवढं इकडं वाढून घेणार आहे.
बरोबर आहे.
आणि त्याला काय म्हणलं मी, टालीच्या हिशोबानं मला बसून द्या, मग नंतर सोनूच्या लग्नाची वेळेस टाली त्याच्यात बसून घेऊ आपण.
किचन ट्रॉली टाली.
हा चला जेवायला.
चला चल रे टाल्या. हम्म
ताट घेतले आता सगळे का घेऊ अजून?
हा नाही, हे चार ताट आहे.
बर प्लेटा घेते ना.
काय आहे भाजी?
सोनू वरण खातो चुरून तू?
करटुले करले भाऊ.
वरून कर चुरून खाल्ली.
हा पातील भरून वरण आहे. आई तू मी वरण खाऊ. आणि कोरड्या भाज्या पण चांगल्या. हे बघा याच्यामध्ये ना तिघाला कंट्रुले आणि कारले वाडा.
कोणटुले कोणटुले
हा
कंटुले.
हा आणि ते वाडा मी तूप गरम करते.
बर तर बसलो पा आम्ही जेवाला. सोन्या कसं झालं रे कॉन्ट्रुले?
आ
कॉन्ट्रुले कसे झाले? कंटुरले
चांगलं आहे.
जमले का?
हो.
सोनूच्या मम्मीने असं चुरून घेतलं.
हा
कारलं एकच नंबर झालं बरं का मंडळी. आणि हे आपले करटुले बी भारी झाले. करटुले आता संपत आलं सीझन. भेटलेच भेटले एखादा बाजार
पण मग हाय तोपर्यंत खाऊन घ्यायचे.
बस. तर मऊ कटुरले खाऊन पाय ना आपले.
आव
आप
काऊन बरं सोनूच्या पप्पा इतक्या वेळेस करटुले करटुले करू राहिले तुम्ही.
छान आहे, खाऊन पाहिलं.
कारलं
कारलं बी छान आहे.
खाऊन पाहिलं का?
हा.
तर एकच नंबर बे ते जेवाचा. आणि मला लय लागली आता भूक, तर चला जेवून घेऊ. आणि ब्लॉग पण इथं थांबू आता, भरपूर मोठा झाला.
हा
तर चला धन्यवाद, बाय.
बाय बाय.
बाय, या जेवायला.
हा या जेवायला.